शित्तूर-वारुण येथे गव्याचा दिवसा ढवळ्या गावाजवळ धुमाकूळ, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. चांदोली अभयारण्यलगत असणाऱ्या शित्तूर-वारुण येथे जंगली प्राण्यांकडून शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. गवा, डुक्कर, माकडे अक्षरशः उभी पिके जमीनदोस्त करत आहेत. त्यामुळे इथल्या बळीराजा त्रस्त झाल्याचं दिसून येतोय.
गावाला लागूनच असलेल्या ऊस आणि मका पिकात गेल्या 1-1.5 महिन्यापासून एका रानगव्याने ठाण मांडलेलं आहे. इतर प्राण्यांप्रमाणे तो जंगलात माघारी न जाता ऊसाच्या शेतातच ठाण मांडून बसत असल्याचे शेतकऱ्यांना पाहायला मिळत आहे. शनिवारी 1 मार्च रोजी दुपारी परिटकी येथील शेतात तो शेतकऱ्यांच्या नजरेस पडला. मानवी वस्तीकडे येणाऱ्या गव्याला पाहून नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण पसरलं. सदरचा हिंस्र प्राणी मानवी वस्तीत घुसून जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल नागरिकातून विचारला जात आहे. वनविभाग शाहूवाडी यांच्याकडून त्याला पकडण्याचे प्रयत्नसुद्धा करण्यात आले असून परंतु यश मात्र आलेलं नाही. परिणामी सदर परिसरातील पिकांचे मात्र या गव्याकडून अतोनात नुकसान होत असल्यामुळे त्याला पकडून त्याच्या मूळ आदिवासात सोडावे अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. याबाबत वनविभागाचे वनपाल सदानंद जगताप यांच्याशी संपर्क साधला असता सदर गव्याला पकडण्यासाठी पुन्हा विशेष मोहीम राबवण्यात येणार असून त्याला पकडण्यासाठी कोल्हापूर येथून अद्ययावत रेस्क्यू टीम बोलावण्यात येणार असल्याचं सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर-वारुण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.